राज्य सरकारकडून कर्जमाफीचा जर मोठा निर्णय घेण्यात आला तर त्याबद्दलचे रा आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्याकडून एक परिपत्रक अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. शासकीय कर्जमाफीची योजना, त्याने होणारे संभाव्य परिणाम आणि भविष्यात या प्रकारच्या योजना राबवण्यासाठी एक परिपत्रक काढून निर्देशित करण्यात आलेले आहे. यामध्ये शासन व बँका यांना दोघांसाठीही मार्गदर्शक तत्त्वे किंवा मार्गदर्शक सूचना कर काढण्यात आलेल्या आहेत. याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमके या सूचना काय आहेत? नमस्कार, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केली तर काय करावे, बँकांनी काय करावे याबद्दल मार्गदर्शक सूचना आर बी आयकडून काढण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी देण्यास भाग पाडता येणार नाही. त्याचबरोबर नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यालाही कर्जमाफी केली तेवढ्याच रकमेचा लाभ देणे बंधनकारक आहे. जेणेकरून मागील दोन वर्षामध्ये दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीसमध्ये झालेली कर्जमाफी फक्त जे काही थकीत कर्ज असणाऱ्या लाभार्थ्यांनाच ही कर्जमाफी झालेली होती. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्याला पंचवीस ते पन्नास हजार रुपयाचा फरकाचा रक्कम देण्यात आला होता. अशा नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांवर अन्याय होऊ नये यासाठी हा नियम यासाठी लागू करण्यात आलेला आहे. त्याचनंतर आता राज्य सरकारने जी एफ एक्सच्या माध्यमातून राज्य सरकारने कर्जमाफी योजना डी आर एस राबवताना नेमकी काळजी घ्यावी. त्याचबरोबर कर्जमाफीच्या निधीसाठी बजेटचे नियोजन नेमके काय आहे ते योग्य प्रकारे करून घ्यावे आणि नंतरच योजना राबवावी. त्याचबरोबर कोणत्या परिस्थितीमध्ये सरकार कर्जमाफी दिली जात आहे हे स्पष्टपणे सांगावे किंवा स्पष्ट करावे. संभाव्य लाभार्थी ठरवताना नियमित कर्ज परत परतफेड करणाऱ्या कर्जदारांना वगळता येणार नाही, जेणेकरून मागील झालेला अन्याय या कर्जदारावर नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या अर्जदारावर होऊ नये. कर्जमाफीसाठी अंमलबजावणीची कालावधी साधारण पंचेचाळीस ते साठ दिवस लागू शकतो आणि बँकांना कोणत्याही जबरदस्तीचा निर्णय घेण्यास भाग पाडता येणार नाही. जसे की कर्जमाफी झालेल्या ग्राहकांना नवीन कर्ज देणे किंवा कायदेशीर कारवाई थांबवणे अशा पद्धतीची अशा योजना सुरू करण्याअगोदर S L B C D C सीच्या माध्यमातून बँकाशी समन्वय साधून अशा पद्धतीच्या योजना राबवाव्या, जेणेकरून बँकांना जबरदस्तीने कुठल्याही पद्धतीने कुठलाही निर्णय घेण्यास भाग पाडता येणार नाही. त्यांच्या माध्यमातून त्यांनी निर्णय घेता येतील. कर्ज सवलत योजनेसाठी बँकांनी काही मार्गदर्शक सूचना आर बी आयच्या माध्यमातून काढण्यात आले आहे, त्याबद्दल जाणून घेऊयात. बँकांनी अशा योजनांमध्ये भाग घ्यायचा किंवा नाही येत्या हे त्यांचे धोरण ठरवावेत. अशा योजना लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बँक समिती एस एल बी सी आणि जिल्हास्तरीय समी समन्वय समिती डी सी सी यांच्यामार्फत चर्चा करावी. कर्जदारांची पात्रता आणि त्यांचे थकीत व्याजासकट कर्ज यांचा स्पष्टपणे तपशील बँकेने ठेवावा. कर्जदारांना योजनेअंतर्गत कर्जमाफीचे परिणाम जसे की पत स्कोअरवरील परिणाम स्पष्ट करावेत. बँकेने कर्जावरील व्याज किंवा मूळ रक्कम माफ केल्यास त्यांचा हिशोब तडजोडीचा सेटलमेंट, कॉम्प्रोमाइज सेटलमेंट केला जाईल आणि त्यावरील नियामक नियम लागू होतील. अशा पद्धतीचे सर्व बँकाच्या माध्यमातून सर्व तपशील तयार ठेवावा. शासनाने परतफेड केलेली रक्कम अपुरी असेल तर शिल्लक थकीत रकमेचे वर्गीकरण मूळ कर्जांच्या अटीनुसार केले जाईल. बँकांनी शासनाकडून परतफेड होईपर्यंत त्या कर्जदाराला थकीत कर्ज म्हणून ठेवावे लागत आहे, जेणेकरून राज्य शासनाकडून व शासनाकडून ही कर्जमाफीची रक्कम परिपूर्णरित्या मिळत नाही तोवर त्या कर्जदाराला थकीतच म्हणून कर्ज ठेवावे लागत आहे. कर्जमाफी सवलत योजना debt relief schemes D R S व त्यांचा परिणाम नेमका काय होतो आणि अशा पद्धतीचे थकीत कर्ज असणाऱ्यावरती त्यांचा कर्जमाफीचा व सवलत योजनेचा परिणाम बँकेला आणि कर्जदारालाच भोगावे लागते. अशा राज्य सरकार हे वेळोवेळी विशेष घटकासाठी कर्जमाफी किंवा कर्ज सवलती योजना जाहीर करतात. वारंवार वित्तीय नियमाचे पालन न करता दिल्या जाणाऱ्या कर्ज सवलतीमुळे पतशिस्त म्हणजेच क्रेडिट डिसिप्लिन बिघडू शकते. कर्जमाफी योजना सवलतीमुळे येणाऱ्या नेमक्या बँकांना काय समस्या येऊ शकतात या थोडक्यात पाहूयात. बँकांना थकबाकी वसूल करण्यासाठी विलंब होतो, जेणेकरून कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी बराच कालावधी उलटून जातो आणि तो बँकेपर्यंत त्यांची मिळणारी रक्कम लवकरात लवकर मिळणार मिळत नाही. अशा पद्धतींना त्यांना थकबाकीही वसूल करता येणार नाही. त्याचनंतर शासनाने मंजूर केलेले आणि प्रत्यक्ष कर्जमाफीनुसार जमा झालेली रकमेमध्ये ब मोठ्या प्रमाणावर तफावत असते, काही अर्ध्यांना दिली जाते. आता दोन हजार एकोणीसमधले काही थकीत असलेले थकीतच राहत आहेत आणि त्यांची रकमासुद्धा जम जमा होत नाहीत. अशा पद्धतीने राहिलेले राहूनच जातात. अशा पद्धतीने बँकांनासुद्धा ही रक्कम मिळत नाही आणि ते कर्ज थकीतच राहतात आणि त्यामुळे कर्जमाफीमुळे पत खराब झाल्यामुळे नवीन कर्ज पुरवठ्यासाठी समस्या येतात. त्याचबरोबर बँकेचे आणि लाभार्थ्यांचेही पत खराब होते आणि बँकेचा सिव्हिल आणि लाभार्थ्यांचा सिव्हिलसुद्धा खराब होऊ शकतो. अशा पद्धतीच्या समस्या येऊ नये यासाठी अशा पद्धतीचे नवीन मार्गदर्शक सूचना या आर बी आयच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून बँकांना व लाभार्थ्यांना याचा त्रास होऊ नये. सरसकट कर्जमाफी झाली तर बँकांनी नेमके काय कराव्यात याबद्दलच्या आर बी आयच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेली आहेत. याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.